नमस्कार, मी गुरुराज. न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत आहे. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात हेडलाईन्सवर. संतोष देशमुख प्रकरणात एस I T स्थापन, दहा अधिकाऱ्यांचा समावेश. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला पुण्यात मोठा झटका, अनेक नगरसेवक भाजपात जाणार. टीम इंडियाचा हेड कोच गौतम गंभीरची उचलबांगडी होण्याची शक्यता. आणि बारदाण्याअभावी बीडमधील सोयाबीन खरेदी केंद्रे बंद. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासाला सध्या वेग आलाय. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केल्याप्रमाणे बुधवारी विशेष तपास पथक अर्थात एस I T गठीत केली असून या एस I T समितीमध्ये दहा जणांचा समावेश आहे. पुणे सी I डीचे आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस उपमहानिरीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांच्याकडे या एस I T समितीचे नेतृत्व देण्यात आलंय. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला पुण्यात मोठा झटका बसलाय. पक्षाचे सहा ते सात माजी नगरसेवक भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार असून यातील काहींनी नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. त्यामुळे पक्षाचे शहरातील अस्तित्व धोक्यात येणार आहे. शिवसेनेचे माजी नगरसेवक विशाल धनवडे, बाळा ओसवाल आणि पल्लवी जावळे यांनी नुकतीच मुंबईत देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत समाज माध्यमांवर आपली भूमिका मांडून पक्षांतर करणार असल्याचे स्पष्ट केले. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या जेजुरी गडावर दाखल होत श्री खंडेरायाचं सहकुटुंब दर्शन घेतलंय. यावेळी येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर करत राम शिंदे यांनी भंडारा खोबऱ्याची उधळण केली आहे. राम शिंदे यांचा काल वाढदिवस होता. त्यानिमित्त ते सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास सपत्नीक जेजुरी गडावर दाखल झाले. त्यांच्या हस्ते श्री खंडेरायाची महापूजा देखील पार पडली. येत्या तेरा ते एकोणतीस जानेवारी दरम्यान सातारच्या खटावमधील औंधच्या यमाई देवीची यात्रा साजरी होणार आहे. चौदा जानेवारी हा यात्रेचा मुख्य दिवस असून या कालावधीत पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी कायदा आणि सुव्यवस्थेबाबत सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सूचना केल्या आहेत. भाविकांची सुरक्षा अबाधित राहावी म्हणून दिलेल्या निर्बंधांचे काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देशही देण्यात आले. बारदाण्याअभावी बीड जिल्ह्यातील सर्व सोयाबीन केंद्रे बंद पडली आहेत. त्यामुळे तातडीने बारदाना उपलब्ध करून द्यावा अशी मागणी सोयाबीन खरेदी केंद्र चालकांनी केली आहे. बीड जिल्ह्यामध्ये अनेक सोयाबीन खरेदी केंद्रांनी शासन आदेशाप्रमाणे शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी करून घेतली आहे. मात्र शासनाकडून त्यांना बारदाण्याचा पुरवठा केला जात नसल्याने शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी मोठ्या प्रमाणात रखडली आहे.
नाफेड हमीभाव खरेदी केंद्र बर्दापूरचा मी खरेदी केंद्राचा मी केंद्रप्रमुख असून गेल्या दहा दिवसापासून बारदाना अभावी खरेदी रखडली आहे. शासनाच्या आदेशाप्रमाणे आम्ही शेतकऱ्याकडून ऑनलाईन नोंदणी करून प्रत्येक केंद्राने घेतली आहे आणि गेल्या दहा दिवसापासून बारदाना अभावी खरेदी केंद्र बंद आहे. पहाटे पाच वाजल्यापासून शेतकरी खरेदी केंद्रावर सोयाबीन आणण्यासाठी फोन करत आहेत. हे शासन कुठेही आमची दखल घ्यायला तयार नाही, फेडरेशन घ्यायला तयार नाही. आम्ही त्यामध्ये परेशान आहोत. खरेदी भरपूर होणार आहे, पण शासनाला खरेदी करायची आहे की नाही हे या ह्याच्यावरून असं वाटतं की शासनालाच खरेदी करायची आहे नाही, पण खरेदी केंद्रवालाच वेठीस धरला जात आहे. खरेदी केंद्रावर दररोज शंभर पन्नास शेतकरी येतात, माल घ्या म्हणतात. माल घेण्यासाठी शासनाचा बारदाना लागतो, तो आम्ही बाजारातून जर घेतला.
बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. अलिबागमधील किहीम समुद्र किनाऱ्यावर बैलगाडी शर्यत ही कोकणातील जुनी परंपरा असल्याने ती आजही जोपासली जाते. नवीन वर्षाच्या मुहूर्तावर किहीम समुद्र किनाऱ्यावर या बैलगाडी शर्यतींचं आयोजन करण्यात आलं होतं. यंदा या बैलगाडी शर्यतीत एकूण एकशे पस्तीस बैलगाड्या सहभागी झाल्या होत्या. या शर्यतींचा थरार अनुभवायला हजारो पर्यटक आणि नागरिक उपस्थित होते. यावेळी आमदार महेंद्र दळवींनी सुद्धा आपली उपस्थिती लावत शर्यतींचा आनंद लुटल्याचं पाहायला मिळालं.
नवीन वर्षाच्या सर्व माझ्या शेतकरी बांधवांना खूप साऱ्या शुभेच्छा. हा शेतकऱ्यांचा खेळ पारंपरिक पद्धतीने चालत आलेला आहे आणि खरं तर समुद्रावरती बैलगाडी शर्यतींचं आयोजन करणं आणि ते बघणं किंवा आनंद घेणं हा शेतकऱ्यासाठी एक अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. शेतकरी हा पशुधनाची जोपासना करतो, त्यातून ते बैल तयार करतात आणि आपला बैलजोड हा शर्यतीमध्ये धावला पाहिजे ही त्याची संकल्पना असते, इच्छा असते आणि त्या अनुसार पावसाळ्यानंतर खऱ्या अर्थाने या शर्यती सुरू होतात. आज वर्षाचा पहिला दिवस आहे, खरं शेतकऱ्यांसाठी आनंद उत्सव आहे असं आपण निश्चित सांगू. आणि मग आजच्या शर्यतीचं नियोजन आयोजन झिराड ग्रामस्थांनी केलं आहे. खूप आनंद बघून वाटतो. मी पण एक शेतकरी आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि माझी पण बैलगाडी आहे, त्यामुळे बैलगाडीचा आनंद घेणं हे सर्वसामान्यांप्रमाणे मलाही आवडतं. त्यामुळे आज शर्यतीचं आयोजन बघताना खूप सारा आनंद वाटतो की आपला शेतकऱ्यांचा खेळ हा पारंपरिक पद्धतीने कायमस्वरूपी चालू राहायला पाहिजे.
नवीन तयार झालेल्या वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे सध्या जम्मू काश्मीर आणि त्यालगत उत्तर पाकिस्तानमध्ये चक्राकार वारे वाहत आहेत. त्यामुळे राज्यातील हवामान येत्या तीन दिवसात बदलणार असल्याचं हवामान विभागानं वर्तवलंय. गेल्या काही दिवसांपासून राज्यात ढगाळ वातावरण आणि अवकाळी पावसाला पोषक स्थिती होती. दरम्यान अरबी समुद्रात वाढलेल्या आर्द्रतेमुळे राज्यात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस झाला होता. आता राज्यात येत्या तीन दिवसात तापमान वाढणार असल्याचं हवामान विभागानं सांगितलंय. पुष्पा टू या चित्रपटाची हवा अजूनही बॉक्स ऑफिसवर कायम असून या चित्रपटाने अनेक बिग बजेट चित्रपटांचे रेकॉर्ड तोडले. अल्लू अर्जुन स्टारर हा चित्रपट पाच डिसेंबरला थिएटरमध्ये रिलीज झाला होता. आता या चित्रपटाला रिलीज होऊन तब्बल अठ्ठावीस दिवस उलटले असून तो लवकरच बाराशे कोटींच्या क्लबमध्ये जाईल असे चित्र आहे. बी सी सी आयची निवड समिती आणि टीम इंडियाचे प्रशिक्षक गौतम गंभीर यांच्यात बऱ्याच मुद्द्यांवर मतभेद असून गंभीर हे सातत्याने अंतिम अकराबाबत प्रयोग करत असल्याने खेळाडूंमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. त्यांच्या अनेक निर्णयांवर अद्याप वादविवाद सुरू असल्याच्या पार्श्वभूमीवर बी सी सी आयकडून याबाबत ठोस निर्णय होण्याची शक्यता आहे. दरम्यान संघाची कामगिरी उंचावली नाही तर गंभीर यांचे प्रशिक्षक पद अल्पकाळाचे ठरू शकते अशी शक्यता आता निर्माण झाली. बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपण मिळून मिसळून काम करू असं आवाहन शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी जालन्यातील महायुतीतील घटक पक्षांना केलंय. जालन्यात महायुतीच्या नवनिर्वाचित आमदारांच्या नागरी सत्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना खोतकर बोलत होते. आता आमच्या निवडणुका संपल्या आहेत, आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. जोपर्यंत तुमची निवडणूक होत नाही तोपर्यंत आम्ही एक क्षण पण घरी बसणार नाही. तुमच्यासाठी गावगाव जाणार असल्याचं देखील खोतकर यांनी म्हटलंय.
लागेल ते देण्याचा हमी तर आम्ही देतोच, पण तुम्हाला सांगितलं पाहिजे. अण्णा, मला तुम्हाला सांगायचं बा, राजेश रावजी तुम्हाला, दादा तुम्हाला आणि रिपाईचे नेते यांना की आता निवडणुका आमच्या संपलेल्या आहेत. आता निवडणुका आहेत त्या तुमच्या आहेत, कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. महानगरपालिका असेल, तुमच्या भागातल्या नगरपालिका असतील, तुमच्या जिल्हा परिषद असेल, तुमची पंचायत समिती असेल, मी तुम्हाला दादाच्या वतीनं, माझ्या वतीनं, या नेत्याच्या वतीनं सांगू इच्छितो, जोपर्यंत तुमची निवडणूक होत नाही जोपर्यंत तुमचा निकाल पॉझिटिव्ह लागत नाही तोपर्यंत एक क्षणभर सुद्धा आम्ही घरात बसणार नाही. तुमच्यासाठी वणवण फिरणार आहोत, गावागावामध्ये या ठिकाणी जाणार आहोत. जसा आमच्या.
भंडाऱ्याच्या पवनी तालुक्यात पुन्हा पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना बोलावून तहसील कार्यालयात बैठक घेतली. पावसाळ्यात निर्माण होणाऱ्या पूर परिस्थितीमुळे पवनी तालुक्यात अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. या संदर्भात कामाचे तात्काळ नियोजन करून मंजूर झालेली कामे पावसाळा सुरू होण्यापूर्वी पूर्ण करावी अशी सूचना या बैठकीत देण्यात आली. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी नाशिकच्या दिंडोरी तालुक्यातील ननाशी गावात भयंकर प्रकार घडला असून दोन आरोपींनी कुऱ्हाडीचे वार करून एकाचे शिर धडावेगळे केल्याने खळबळ उडाली. दोन्ही आरोपींनी पोलीस स्थानकात गुन्हा कबूल केला असून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. आरोपी सुरेश आणि विशाल बोके यांचा गुलाब वाघमारे या व्यक्तीशी दोन वर्षांपासून वाद होता. काल रागाच्या भरात बोके बंधूंनी गुलाब वाघमारे याचा खून करून स्वतः ते पोलिसांच्या स्वाधीन झाले. पुढील तपास सुरू असून या घटनेमुळे परिसरात तणाव पसरल्याचं पाहायला मिळालं. वेळ झाली या बातमीसह या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.